नमस्कार. तर आज मी बसलेली आहे मस्त हवेशीर आणि कालच्या गोष्टीवर थोडंसं आपण बोलूया. आज ती इतकी लाचार आहे ना की तिच्याकडे परिवार नाही, कुटुंब नाही, पैसा नाही, तिच्या गळ्यामध्ये काळा दोरा नाही, तिच्या नाकामध्ये छोटासा गुंड नाही, तिच्या पायात चप्पल नाही, काही नाही, फक्त अंगावर घाण साडी होती आणि एक ब्लाऊज होता. आज ती इतकी लाचार आहे ना की तिच्याकडे बाहेर जाऊन चहा प्यायला चाराने नाही आहेत. तर अशा व्यक्तीला आपण रस्त्यावर परत कसं सोडायचं सांगा तुम्ही. तिने जे केले होतं, छोटा जिओचा फोन होता, गुड मॉर्निंग आणि तुम्ही छान दिसताय, त्या छान दिसण्यावरून घरामध्ये येऊन त्या माणसाने कलह केला आणि तिथून नवऱ्याच्या डोक्यामध्ये मनात सगळीकडं वेगळं विषय पसरला आणि तिथून ते बाहेर पडली. 12 वर्ष त्या माणसाच्या हाताने तिने सहन केलं, भोगलं आणि आत्ता ती सुटलेली आहे. तिथून पळून आली केसनंद पोलीस स्टेशनमध्ये, तिथून आपल्याकडे आलेली आहे. आपण थोडंसं तिला माफ करूया. तिने खूप तर खूप चूक खूप मोठी आहे, त्या चुकीला मी म्हणत नाही की मी माफ केले किंवा मी त्या गोष्टीला सहकार्य करते किंवा प्राधान्य देते. नाही, मुलं हे कधीच सोडायचे नसतात. घर कधी सोडून महिलेनी बाहेर जायचं नसतं, उंबरा ओलांडायचा नसतो. अन्याय अत्याचार होत असेल तर त्याच्यावरती तुम्ही काहीतरी तोडगा काढा. मी आधार दिलाय फक्त तिला, महिला आहे, कुठं तिला जायला सांगायचं आपण रस्त्यावरती बाहेर. आणि तुम्ही पण सगळ्यांनी तिला माफ करा. एक आपण प्रत्येकाला एक चान्स द्यायचा असतो सुधारण्याचा आणि तिने मागितलेला आहे, ताई मला ह्याच्या पुढं आता प्रायश्चित करायचं आहे, मी खूप मोठी चूक केली आहे, चूक माझी कबूल करायची होती म्हणून मी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर बोलले की माझ्यासारखं कोणी फसून छोटासा मेसेज करून स्वतःचं जीवन उद्ध्वस्त नाही करावं म्हणून मी हा समाजाला संदेश दिलाय ताई, आणि मला द्यायचा होता म्हणून. तर तिने एक पुढं होऊन तिचं सहमत तुमच्या पुढं मत मांडले की मला असं घडलंय आणि मी अशी फसले म्हणून. तिनं लपवून ठेवलेलं नाही, तिनं तुमच्या सगळ्यांच्या पुढे सांगितलंय माझ्याकडून असं झालंय. आज छकुली पण आल्या तुम्हाला नमस्कार करायला.
हा आले. हो.
वत्सला मावशी, अहो चला मावशी, इकडे बघा, इकडे आम्ही कॅमेरा चालू केलाय.
बघा. हा, बघा बघा.
<laughs> नमस्कार म्हणलो आम्ही, तर तुम्ही पण म्हणायचं.
नमस्कार. काय चाललं? काय चाललंय?
आकाबाई आल्या तिकडून आपल्या.
हो.
आका नमस्कार.
नमस्कार.
तर आज सकाळी पण मस्त बेत आहे ह्यांचा. काय खायचं यांना माहित आहे का?
हो.
काय आवडतं ग तुम्हाला?
पाववडा.
वडापाव आपण म्हणतो, पण आमची छकुली पाव वडा म्हणते.
हो.
<laughs> तर आज वडापावचा बेत आहे आणि वडापाव चालू आहे घरात करायचं आणि आम्ही बाहेर बसलो इकडं.
हो. हो.
तर आज वडापावचा बेत आहे आमच्या इथं.
इकडे आवाला बसलोय आम्ही. चांगलं आरामशीर.
हा, आणि ह्यांना काय वाटतं, वडापाव खावा, हा पाव वडा.
खावा.
तर काही लोक फिरतायत आणि पाववडा ह्यांचा आतमध्ये तयार होतोय गरम गरम.
हो.
कुठं चालली तू?
फिरायला.
फिरायला जाव पळा, मस्त हवेशीर.
हो.
आम्हा काय म्हणते, आम्हाला काय म्हणू, काय विचारू छकुले, बरी आहे का कसं विचारायचं?
అమ్మ మాట్లాడుతుంది చెప్పాలా అమ్మకు.
फिरायला ने हिला पण, जरा जरा फिरव हिला पण.
वेगळंच काहीतरी म्हणते आपण म्हणलं का नाही असं केलं का दात घासायला, कोलगेटला वेगळंच काहीतरी म्हणते.
ఇగో మనం తిరుగుదాం నడు.
आपण कोलगेट म्हणतो ते काहीतरी वेगळंच म्हणते.
काय म्हणते वेगळं?
म्हणजे ती भाषा आपल्याला कळतच नाही, ओळखूच येत नाही. असं केलं की बराबर ओळखीते मग.
दात घासा. हा, तुम्ही शिकला की पण बोलायला आहे का नाही?
हा, या लागलाय हळूहळू.
आम्हा थोडस वॉक करायचं, वॉक करायचं म्हणजे सारखं बसलं ना पाय दुखतात. हा, दोन चक्रा मारायच्या म्हणा.
నువ్వు ఇట్లా నడు.
आली आमची मंदाई बी खाली आली. आजोबाचं चाललंय काहीतरी. कुमार मॅडम काय तर करतायत.
ఓ కట్టేందుకు తీసుకో, ఇద్దరం పట్టుకుందాం.
राकेश पण फिरतोय. आज सुशीला मावशीला पण खाली आणले आम्ही.
దగ్గర.
तर आज म्हणलं खाली आणावं सगळ्यालाच. आणि येतात, रोज येतात चालणारे, पण न येणारे पण एक दोन लोक खाली आणलेत मी. सुशीला मावशी पण चांगली झाली आहे, फिरते जरा. काय चाललं मग? आमच्या भामा आल्या, काय म्हणतात? नमस्कार. छकुली पण फिरते मस्तपैकी. छकुलीची
మనం చక్కర మారేసి బగీచా బగీచా सगळ्या बगीचा.
हा बगीचा आहे, जा मग बगीच्यात लांबपर्यंत जा, पुढंपर्यंत जा.
चल चल गाय.
फक्त पडू नका छकुले, पडायचं नाही.
नाही.
दोघी सारख्या तुम्ही.
नाही नाही, देव आहे, देव आहे.
देव आहे आपल्याला, पण आपण पण काळजी घ्यावी लागते आपली छकुले.
नाही पडत आहे, आपल्या पाठीमागे देव आहे,
हा,
नाही पडत.
व्यायाम हा खूप महत्वाचा असतो. काय बरोबर का नाही छकुले?
हो बरोबर.
व्यायाम करणं हे खूप गरजेचं आहे शरीराला.
नाही, सांगण्यासाठीच सांगते आई तुम्ही आम्हाला.
थोडंसं फिरलं की पायापासून रक्तवाहिनी चालू होती माणसाची.
थोडं पाय मोकळा होईल, पाय मोकळा होतं पाय.
जरा चाललं म्हणजे पाय मोकळे होतात. आता सगळ्याला वडापाव द्यायचे गरम गरम. हे इकडं बसलेले आहेत मस्त. काय आणू का मग वडापाव? खायचे का? काय ना, चटरपटर खायला पाहिजे आणि काही होत नाही.
मग चांगला हवा आहे.
मस्त आहेत, फिट आहेत सगळे, हाय का नाही? आपल्यात काही त्रास होतो का? काही नाही. खाव मस्त राहू, बरोबर आहे का नाही? चला वडापाव घेऊन येते मी. वडापाव झाले असतील आपली तयार. वडापाव इकडं झालेले आहेत आपले. आणि वडा आणि पाव ताईनी इकडं सगळं बनवून ठेवले. तर आपण घेऊन जाऊया बाहेर आणि देऊया आजी लोकांना. तर हा टेबल घेऊ आपण तिकडं. कुंभार मॅडम आणि मी टेबल घेतो तिकडं. थांब, मला पण धरू दे. चला, हा टेबल नेऊन ठेवू तिकडं. वाटतं कधीतरी बाहेर जावं, एकच एकच आश्रमात इथंच बसायचं, इथंच सगळं आहे का नाही? कुणा कुणाला वाटतं बरं बाहेर जावं? हा, इथं छान वाटतं का? जायचंय फिरायला? नाही? बसा. ते पावाचं टोपलं आणा कुंभार मॅडम. कोण कोण येणार आहे मदतीला? आज मस्त आम्ही टेबल लावला.
बनवले ताईंनी, पण मी आज वडापाववाली झाले. सगळ्यांनी मला पैसे द्यायचे आणि वडापाव घ्यायचे. काय भंडारी <laughs> कसं हसायला येते. किती पैसे देणार?
15 रुपये.
15 रुपये.
हो.
चला काढा, कुणाकडे पैसे आहेत?
15 रुपयाला वडापाव, 15 रुपयाला वडापाव.
हा घरचा वडापाव एकदम स्पेशल वडापाव आहे.
एकदम स्पेशल.
या चला चला मावशी, कुणा कुणाला पाहिजे वडापाव? धरा धरा मंगल मावशी, हा घ्या वडा. गाड्यावर यायचे, गाड्यावर. सदा तुम्हाला जाग्यावर दिलेले आहे आता आम्ही.
आज गाड्यावर जायचं आहे.
आज गाड्यावर जायचंय.
आज गाड्यावर जायचं आहे.
बाबा तुला घालून दिलाय मी वडा ह्याच्यात, तुला एका हाताने करता येत नाही ना.
वडापाव खायला आज गाड्यावर.
धरा. हा हा, चला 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 लवकर चला. असं खायचं, असं खायचं. कशी वाटते वडापावची पार्टी?
कसं लागतो गाड्यावर वडापाव?
पार्टी कशी वाटते भंडारी?
हा?
कशी वाटते पार्टी? मस्त आहे, छान. हा चला सुरुवात करा. छान झालाय
वाड्यावर गाड्याचा वडापाव कसा लागतो या? मस्त, एक नंबर.
गाड्यावरचा. मिरच्या नाही आणल्या. हा, आणि मी पण खाणार आहे.
भारी. हो. तुम्ही बी खा.
चला मी बी खाऊ. तर सगळ्याला म्हणा तुम्ही पण या म्हणा आमच्या गाड्यावर वडापाव खायला.
तुम्ही पण या आमच्या गाड्यावर वडापाव खायला.
ताईंना द्या, ताईंना द्या, सगळ्यांना द्या.
आज आम्ही अशी पार्टी केलेली आहे इकडं वडापावची पार्टी. म्हणण्यापेक्षा आम्हाला पूनम ताईंनी सांगितलं होतं की ताई उद्या सकाळी छानपैकी नाश्ता द्या. तर ताई असा आज नाश्ता दिलेला आहे आम्ही. आणि आजी लोक वारवसाला मस्त बसलेत. सारखं सारखं तिथंच आणि गुदमडल्यासारखं होते म्हणून आज बाहेर आणले आणि गरम गरम वडे वगैरे पाव तळलेले. तर मस्त आम्ही नाश्ता करतोय. तुम्ही पण या सगळे म्हणा,
आम्हाला वाटतं की आम्ही बाहेर चालू नाश्ता करायला गाड्यावर.
आम्ही बी नाश्ता करतो, तुम्ही बी नाश्ता करा.
तुम्ही बी या आमचा वडापाव खायला.
हा,
मस्त झालं का?
ते झाडाखालीच नाश्ता करतो आम्ही,
मस्त आहे, मस्त.
हा ना,
दारापुढं व्यवस्थित.
कसं वाटतंय आज? कशावर गेले आणि वाटतंय?
हात गाडीवर गेले होते.
हात गाडी आहे माझी. हा
गाडी नाहीये.
हा घरात
काहीतरी घरात नाही गाडी. तुम्ही पण
आम्ही पण खाल्ला की मग एक वडापाव खाल्ला की
फिरायला गेलं म्हणजे एवढ्यांदा द्यावं लागतं. आपल्या घरी वडी पाव पाव मस्त दिसत, झाडाखाली हवेशीर चांगली लागत मस्त.
बसून खायला.
बगीचा बगीचा मस्त.
बगीचा बगीचा. काय बाबा तुमचा थाट आहे मग. होय काय मग राकेश, राकेशला वडा पाहिजे का राकेश? हां धर, घाल त्याच्यामध्ये.
हा.
राकेशला आम्ही खाली बसवले. तो खुर्चीवरून बुदुक मिन्या पडतो. असल्या खुर्चीवर बसला की लका लका हालतो.
बसलो मी काय माझ्या आई ते.
हां हा मजा येते खाली. हा तर चला आमचा वडापावचा नाश्ता इकडं दिलाय, झालाय. अजून पाहिजे का कुणाला सांगा, आम्ही आता निघालोय. हा पोट भरून खायचं, खाल्लं तर पोट भरून खायचं, नाही तर नादच नाही करायचा.